लहान मुले खेळताना झालेल्या किरकोळ भांडणातून दोन गटात दगड आणि काठीने केलेल्या मारहाणीत दोन महिला जखमी झाल्या आहेत. ही घटना उंदरगाव, तालुका माढा येथे मंगळवारी रात्रीच्या सुमारास घडली. या प्रकरणी माढाच्या पोलिसांनी परस्पर विरोधी फिर्याद नोंदवून दोन्ही गटातील दोन महिलांसह पाच जणांवर गुन्हा दाखल केला आहे. या संदर्भात वैशाली विकास नाईकवाडी, वय पस्तीस, राहणार उंदरगाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून फुलाबाई धर्मे, त्यांचे पती श्रीमंत धर्मे आणि मुलगा गणेश धर्मे, सर्व राहणार उंदरगाव या तिघांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. त्यांचा मुलगा आणि श्रीमंत धर्मे यांचा नातू यांच्यात खेळत असताना भांडण झाले होते. या कारणावरून रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास फुलाबाई सहित तिघांनी त्यांना शिवीगाळ करीत दगडाने मारहाण करून जखमी केले, असे त्यांच्या फिर्यादीत नमूद आहे. फुलाबाई श्रीमंत धर्मे, वय पंचावन्न, राहणार उंदरगाव यांनी दिलेल्या विरुद्ध फिर्यादीवरून विकास शिवाजी नायकवाडी आणि त्यांची पत्नी वैशाली नायकवाडी, दोघेही राहणार उंदरगाव यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. त्यांच्या नातवासोबत झालेल्या भांडणाबद्दल काय झाले असे त्या विचारण्यास गेल्या असता विकास नायकवाडी याने त्यांना काठी आणि दगडाने मारहाण केली, तर त्यांची पत्नी वैशाली याने हाताने मारहाण केली, असे त्यांच्या फिर्यादीत नमूद आहे. या घटनेचा अधिक तपास हवालदार शिंदे हे करीत आहेत.